समर्थन देण्याचं काम त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी केलं. आज तीच अवस्था आहे आणि मला आनंद आहे की आम्हा दोघांच्या बरोबर, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आज उद्धवजी आणि त्यांचा सैनिक ठिकठिकाणी उभा राहिले. मी एक गोष्ट सांगतो, उद्धवजी, आम्ही तुमचे कार्यकर्ते हल्ली जवळून बघतो, यापूर्वी तसे बघत नव्हतो. जाईल तिथं मी बघतो. आज मी पहिल्यांदा असं बघितलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलं आणि प्रश्न महत्त्वाचा लोकांचा असेल तर धावून जाणार त्याच्या सोडवणुकीसाठी तुमचा शिवसैनिक त्या ठिकाणी असतो. आणि त्यामुळे ही एक जबरदस्त बाळासाहेबांचा विचार घेऊन तरुणांची संघटना तुम्ही उभी केली. ती सगळी संघटना आज देशावर जे संकट येऊ पाहतंय त्या संकटाच्या विरुद्ध लढण्याच्यासाठी एक जबरदस्त ताकद त्यांच्यामार्फत मिळेल आणि हे संकट येऊ शकणार नाही ही स्थिती तयार होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि त्यासाठी तुम्हाला मी अंतःकरणापासून धन्यवाद देऊ इच्छितो. हा काही अधिक बोलायचा प्रसंग नाही. आपण इथून पुढं या सगळ्या कामामध्ये सहभागी होतात. निवडणुका आल्या आणि या निवडणुकीमधून राज्यामध्ये ठिकठिकाणी ही जी आघाडी आम्ही लोकांनी स्थापन केली, त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांचे उमेदवार आहेत, त्यांना मोठ्या मतांनी विजयी करायचे, त्यांना शक्ती द्यायची. आणि ही जबरदस्त शक्ती भारताच्या संसदेमध्ये पाठवू आणि कुणीही या देशाच्या घटनेला की जे दान बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलं आणि त्यामुळेच गेले अनेक वर्ष हा देश एकसंघ राहू शकला, ते घटनेचं समर्थन करणं, त्याचं रक्षण करणं हे काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि ते काम करण्याच्यासाठी एक उत्तम सामान्य कुटुंबातला आणि अनेक वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय मोलाची कामगिरी केलेला बळवंत वानखडे यांना तुम्ही या ठिकाणी विजय करा. त्यांची खूण तुम्हाला सगळ्यांना हात माहिती आहे, त्याच्या पुढचं वचन दाबा आणि या देशाच्या परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा ही विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक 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 गोष्ट एक एक गोष्ट मला सांगायची, एक गोष्ट मला सांगायची.